परिषद हाय हाय, कलेक्टर ऑफिस हाय हाय, कलेक्टर ऑफिस हाय हाय, कलेक्टर ऑफिस हाय हाय, आमदार इथला हाय हाय, आमदार इथला हाय हाय, खासदार इथला हाय हाय, खासदार इथला हाय हाय, प्रशासन इथलं हाय हाय. बीड साठी मी स्वतः पंधरा ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतःला जाळून घेण्याचं आंदोलन करत आहे. गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी नाळवंडी, चिंचोली, दहीपड, लक्ष्मी आई तांडा इथले सगळे नागरिक वेगवेगळे आंदोलन करून थकलेले आहेत. इथल्या महिला जिल्हाधिकारी कार्यालयावरती, जिल्हा परिषद कार्यालयावरती जाऊन थकलेल्या आहेत. परंतु या मुरदाड प्रशासनाला, इथल्या मुरदाड व्यवस्थेला आमच्या रस्त्याचं कसलंही घेणं देणं नाही. आम्ही गेल्या दहा वर्षापासून असल्या याच्यामध्ये चलतो. आमच्या रस्त्यावरती असले शंभर खड्डे, शंभर जो एक कमरे त्याला पाणी या ठिकाणी साचतंय. कित्येक लोक पडले, दुधावाले पडलेत, पाळ्यावाले पडलेत, हे रिक्षावाले, त्यांचे मरायची वेळ आली आहे. आमच्या गावाला एस टी नाही, आमच्या गावाला रिक्षा नाही, म्हणून मी या ठिकाणी बसत आहे. शाळेत जाणाऱ्या, कॉलेजला जाणाऱ्या पोरांचे या ठिकाणी हाल होत आहेत. आमदार, खासदार, मी जिल्हाधिकारी, जेवढे जिल्हाधिकारी आले तेवढ्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन दिले. थकलो, मला स्वतःची लाज वाटायला लागली, आंदोलन करायची लाज वाटायला लागली. परंतु इथल्या आमदाराला, खासदाराला, मी पंकजाताईला सुद्धा निवेदन दिलेलं आहे, मी धनंजय मुंडेंना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, जे पालकमंत्री आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे, इथल्या आमदाराला निवेदन दिलेलं आहे, इथल्या नवीन खासदाराला सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांना या ठिकाणी विनंती केलेली आहे, हात जोडलेले आहेत, पण यांना कळत नाही. मग यांना समजून कसं सांगायचं असा प्रश्न आम्हाला पडलाय. खोटा बोलत नाही, शंभर टक्के जाळून घेणार. पंधरा ऑगस्टला या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी नाळवंडी गावच्या सर्व लोकांना, दहिफळ गावच्या सगळ्या लोकांना, माझ्या पंचकृषीतल्या सगळ्या लोकांना विनंती करतो की मला जाळून घेताना पाहण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पंधरा ऑगस्टला या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर यायचंय. जिल्हा परिषद हाय हाय, जिल्हाधिकारी हाय हाय, जिल्हा प्रशासन हाय हाय, आमदार इथला हाय हाय.
माजी खासदार हाय हाय, चालू खासदार हाय हाय. मी तुम्हाला विनंती करतो हात जोडून, आमचा रस्ता करा. आमचा रस्ता करण्या नाही केल्यामुळं आम्ही विकासापासून कोसो किलोमीटर दूर आहे. सहाच किलोमीटर अंतर आहे आमचं, सहाच, पण आम्हाला शंभर किलोमीटर गेल्यासारखं वाटतंय. ह्या खडी क्रेशरमुळं आमच्या लेकरा ते सगळे डोळ्याचे आजार झाले, याचे आजार झाले, तर रस्ता सुद्धा खडी क्रेशरमुळं खराब होतोय. या खडी क्रेशरमुळे प्रशासनाला प्रचंड फायदा होतोय, पण आमचा रस्ता ते करत नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, आमचा रस्ता करा, अन्यथा पंधरा ऑगस्टला या ठिकाणी मला स्वतःला जाळताना जिल्हाधिकाऱ्यांनी बघावं, इथल्या आमदारांनी बघावं, इथल्या खासदारांनी बघावं. पालकमंत्री सन्माननीय धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो, जर तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकामध्ये आमच्या पाच सहा गावाचे मतं पाहिजे असतील, आमच्या पाच सहा गावाचं समर्थन पाहिजे असेल तर आमचा रस्ता करा. याच्यापेक्षा वेगळं आंदोलन, याच्यापेक्षा मोठं आंदोलन, याच्यापेक्षा मोठी भूमिका, याच्यापेक्षा तुमच्याकडं तळमळीनं आम्ही आंदोलन करू शकत नाही. एवढ्यावर जर तुम्हाला या ठिकाणी स्वतःचा राग येत नसेल, स्वतःच्या स्वतःची लाज वाटत नसेल तर आम्ही काही करू शकत नाही. मी सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो, पंधरा ऑगस्टला आपल्याला सगळ्याला मी स्वतः जाळून घेणार आहे, तुम्ही कुणीही काही करायचं नाही. मी स्वतः जाळून घेतो, फक्त तुम्ही तिथं या जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि त्यांना आपल्या सगळ्या समस्या सांगा.